नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पूरणाचे मांडे. मांडे बनवण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे 2 किलो, 1.5 किलो गूळ, वेलची, थोडेसे तेल, 1 वाटी मैदा घेतला आहे, चवीनुसार मीठ आणि जे लोकन गहू राहता तीच त्याचेच मांडे छान येतात, त्यामुळे आम्ही 2 किलो गहू दळून घेतलेले आहेत. मांडे बनवायला जे कणिक लागतं त्या कणकासाठी आपण पाटीला साडी बांधून घेतलेली, पीठ चाळून घेऊ. आपल्याला चिकन पीठ लागतंय त्यासाठी पीठ चाळून घेऊया. जे तुम्ही जात्यावर दळतात ते चाळायची गरज नाही, पण आम्ही गिरणीवरच दळलेले त्याच्यामुळे थोडंफार जाड येतच, म्हणून आपण साडीच्या साहाय्याने चाळून घेऊया. हे बघा, चाळून झाल्यावर किती कोंडावरती निघतो. दिसायला असा दिसत नाही, पण आपण जेव्हा चाळतो तेव्हा भरपूर कोंडा निघतोय. आता डाळ शिजण्यासाठी आपण कुकर ठेवून घेऊया. त्याच्यात 2 तांबे पाणी टाकून घेऊ. अजून लागल्यास टाकून घेऊया, पण सुरुवातीला 2च टाकू, नंतर डाळ धुवून घेऊ. चला, आपण हरभऱ्याची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपली डाळ धुवून झालेली, ती परत एकदा स्वच्छ पाणी टाकून नितळून घेऊया. आपण आता डाळ कुकरमध्ये टाकून 3 ते 4 शिट्ट्या घेऊन घेऊ. आपल्याला थोडंसं अजून पाणी लागेल, अजून पाणी टाकून घेऊया. डाळीच्या जवळपास एवढं पाणी वरती पाहिजे, अजून थोडं टाकून घेऊ. आता 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक करून घेऊया. त्यासाठी आपण चाळलेलं पीठ घेऊ, जो मैदा घेतलेला आहे तो घेऊ.
मीठ टाकून घेऊ चवीनुसार. कणिकला मीठ कमी पडायला नको, मीठ कमी पडलं की पोळी येत नाही. थोडंसं तेल. आता आपण चपातींना जसं पीठ मळतो तसं आधी सुरुवातीला मळून घेऊ, नंतर ते थोडं थोडं पाणी लावून मऊ करूया. चपात्या करतो तसं पीठ आपलं तयार झालं आहे. त्याला आता आपण थोडं थोडं पाणी लावून एकदम मऊसूत पीठ करायचं आहे आपल्याला. एकाच वेळेस पाणी नाही लावायचं, थोडं थोडं लावून घेऊया. बघा आपलं पीठ किती मऊसूत मळून झाले, त्याला अशा प्रकारे फोड पण यायला लागले. याचा अर्थ आपली कणिक तयार झालेली आहे. तरी ते एक दोनदा आपण आपटून घेऊ, म्हणजे अजून छान होईल. कणिक आली म्हणजे मांडे आले, त्याच्यामुळे कणिकीला जास्त मेहनत घ्यावी लागते. बघा आपलं कणिक मळून झालंय. आता त्याच्यावर अर्धा तासासाठी आपण ओला कपडा ठेवूया आणि अर्धा तासानंतर मांडे करायला घेऊया. तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊ. आपली डाळ शिजून झालेली आहे. कुकर आपला गार होतोय, तोपर्यंत आपण गूळ फोडून घेऊया. डाळ आपली शिजून झालेली आहे. कुकर छोटा असल्यामुळे आम्ही दोनदा डाळ शिजून घेतली थोडी थोडी. एक कुकर झाला आहे, हा पण कुकर झाला आहे. बघा डाळ एकदम छान शिजली आहे. आता त्यात गूळ मिक्स करूया. आता कढईत डाळ टाकून घेऊया. जो पहिल्या कुकरची शिजून घेतली ती पण टाकून घेऊ. नंतर जो गूळ फोडून घेतलाय तो टाकून मिक्स करून घेऊ. गूळ पूर्ण वितळेपर्यंत मिक्स करून घेऊया, म्हणजे गूळ आणि डाळ एकजीव होतील, मग आपलं पुरण तयार होईल. अर्धा तास झाला आहे, आपण पीठ मुरायला ठेवलं होतं. आपलं पीठ छानपैकी मुरून झालं असेल. आपण त्याचे आता गोळे तयार करून घेऊ. हे बघा, आपल्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकतो. असं दाबून करायचं म्हणजे मांडामध्ये पोकळ होत नाही.
हे बघा, नंतर आपल्या कणकेवरच थोडासा आपटून घ्यायचं, परत ओल्या कपड्याने झाकून द्या. आपल्या डाळ आणि गूळ मिक्स झालेले त्याचा आता आपण पुरण करून घेऊया. गरम आहे त्यामुळे आम्ही पळीच्या साहाय्यानेच करू, गार झाल्यावर हाताने करूया. गार व्हायला वेळ नाही, वेळ खूप झाला आहे, त्याच्यामुळे पळीनेच घेतो करून. आपली डाळ तेव्हा खूप गरम होती म्हणून आपण पळीच्या साहाय्याने करतोय. आता गार झालेली, आता हाताने करून घेऊया. तरी गरमच आहे अजून, पण मग पळी नव्हती होत म्हणून हातानेच करून घेऊया. हे बघा, आता किती छान पुरण गळायला लागले आपलं. चूल पेटली आहे, त्याच्यावर आता आपण खापर ठेवून घेऊया मांडे करायला. ते व्यवस्थित बसून घेऊ. खापर तापली की मांडे करायला सुरुवात करूया. आपण आता पुरणपोळ्या करून घेऊ. त्यासाठी आपण छोटे छोटे दोन पाते लाटून घेऊया. बस इतकाच लाटायचा, दुसरा पण उंडा हातावर थापून घेऊ. आमची आजी अशी करायची, पण आम्ही हाताने लाटण्याने लाटून घेतो. मांड्यांना पुरण थोडं पातळच लागतंय, आपल्याला घट्ट वाटतंय, थोडंसं पाणी लावून घेऊया. पुरण असं कडेपर्यंत भरायचं म्हणजे काट येत नाही. तुम्ही बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, कोरडं पीठ म्हणून वापरू शकता. नंतर वरून हे दुसरं केलेलं चादर टाकून घेऊ. हाताच्या साहाय्याने दोघं कोपरे दाबून घेऊया. नंतर पीठ टाकून परत लाटण्याने लाटून घेऊ. एकदम हळूवारपणे लाटायचं आहे आपल्याला. आता हातावर मांडा करून घेऊया.
आपला मांडा तयार झाला आहे, खापरावर गेला आहे, तो आता भाजून घेऊ. आपल्या चुलीला एकाच बाजूने जाळ लागतोय, त्यासाठी आपण मांडा फिरून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण छान शिजून जाईल. आणि किती छान फुगा आलाय बघा. एक बाजू भाजली, आपण मांडा उलटून घेऊया. खूप चटके बसता. बघा किती छानपैकी चौ बाजूने खरपूस भाजून झालाय मांडा. आपला मांडा दुसरी बाजूने भाजलाय, आता आपण तो काढून घेऊया. आपले मांडे तयार झाले, त्याची आता आपण घडी करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे घडी करून घ्यायची आणि ठेवून द्यायचं. हे बघा, आपले मांडे तयार झालेले. तुम्ही हे खिरीबरोबर, गुळवणीबरोबर खाऊ शकता, रस आंब्यांच्या सीझनमध्ये रसाबरोबर खाऊ शकता. याच्याबरोबर सार, भात, खीर राहिली तर एक नंबरचं जेवण होतं. संक्रांतीला याचा नैवेद्य दाखवला जातो. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.